नमस्कार, Hema's Delicious Recipe मध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण बेसनाचे धिरडे किंवा पोळे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. लहान मुलांच्या डब्यासाठी किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी तुम्ही हे धिरडे बनवू शकता. चला तर मग पटकन रेसिपी सुरू करूया. सर्वात आधी आपण एक वाटण करून घेऊयात. एका मिक्सरच्या भांड्यात 3 लसूण पाकळ्या घेते. त्यामध्ये एक हिरवी मिरची घालते, 1 चमचा जिरं घालूया. त्यानंतर थोडी कोथिंबीर घालते. आता हे मिक्सरला वाटून घेऊयात. खूप असं बारीक पेस्ट नाही करायची, थोडं ओबडधोबड असं वाटण इथं मी करून घेतलंय, तुम्ही बघू शकता. आता हे आपण बाजूला ठेवून घेऊ. आता धिरड्याचं पीठ बनवण्यासाठी 1 कप बेसन घ्यायचं. त्यामध्ये घालूया 1 मोठा चमचा बारीक रवा. रवा घातल्याने धिरडे छान असे कुरकुरीत होतात. त्यानंतर अर्धा चमचा ओवा घालते. यामध्ये आपण जो ठेचा बनवून घेतलाय तो घालूया. त्यानंतर अर्धा चमचा धनेपूड घालते. पाव चमचा लाल तिखट घालते. पाव चमचा हळद घालूया. चवीनुसार मीठ घालूया. हे सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून बॅटर बनवायचं आहे. खूप पाणी एका वेळेस नाही घालायचं. गुठळ्या पडू न देता मिश्रण छान असं एकजीव करून घ्यायचं. थोडं पाणी मिक्सरच्या भांड्यात घालून ते मिश्रणात मिक्स करून घेते. त्यामुळे जे मिक्सरच्या भांड्याला लागलंय ते वाया नाही जाणार. 1 कप बेसन पिठाला मला इथे 1 कप पाणी लागलंय. अशा प्रकारे बॅटरची कन्सिस्टन्सी हवी, तुम्ही बघू शकता. आता आपण धिरडी बनवायला घेऊयात.
त्यासाठी इथे मी तवा तापायला ठेवलाय. तव्याला सगळ्या बाजूंनी व्यवस्थित तेल लावून घेऊया. त्यामुळे धिरडे तव्याला चिटकणार नाहीत. लो फ्लेम ठेवून तव्यावर 1 चमचा बॅटर घालून ते व्यवस्थित पसरवून घेऊ. सर्व बाजूंनी बॅटर एकसारखे पसरवले गेले पाहिजे. आता वरच्या बाजूने पीठ सुकल्यासारखे दिसायला लागले की त्यावर तेल लावून घेऊ. धिरडे छान असे खरपूस भाजले गेले की दुसऱ्या बाजूने पलटवून घेऊ. दुसऱ्या बाजूनेही धिरडे छान असे भाजून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता धिरड्याला छान अशी जाळी पडली आहे. दुसऱ्या बाजूनेही धिरडे भाजून झाले. आता आपण ते एका प्लेटमध्ये काढून घेऊया. अशाच पद्धतीने आपण उरलेली धिरडे बनवून घेऊ. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून बॅटर घालूया. सगळ्या बाजूने व्यवस्थित पसरवून घेऊ. वरच्या बाजूने तेल लावून घेऊया. दुसऱ्या बाजूनेही धिरडे पलटवून भाजून घेऊ. इथे आपले मस्त असे कुरकुरीत धिरडे बनवून तयार आहे.
तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजेच अशाच नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन लगेच तुम्हाला मिळेल. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.